आपली अभिलाषा, सडेतोड भाषा, सर्वसामान्यांचा विचार, भ्रष्टाचाराचा कर्दनकाळ, सामाजिक बांधिलकी, शिक्षण, कला, साहित्य, राजकीय, धार्मिक हितरक्षणासाठी आला ॲक्टिव्ह मराठी चॅनल. आला ॲक्टिव्ह मराठी चॅनल.
नमस्कार, Active Marathi News चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. भारत देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या शुभ हस्ते उरण तालुक्यात प्रवासी रेल्वेचा लोकार्पण सोहळा. रायगड जिल्ह्यातील उरण शहरातील उरण ते नेरूळ प्रवासी वाहतूक करणाऱ्या रेल्वेचा 12 जानेवारी 2024 रोजी लोकार्पण सोहळा भारत देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांच्या शुभ हस्ते होणार आहे. हा सोहळा प्रकल्पग्रस्तांचे कैवारी दिवंगत ज्येष्ठ नेते दिबा पाटील नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ मैदानात होणार आहे. या सोहळ्यामुळे उरण तालुक्यातील जनतेत आनंदाचे वातावरण असेल. तरी या रेल्वे स्टेशनला गावाचे नाव देण्यात यावे अशी मागणी प्रकल्पग्रस्त गावकऱ्यांनी गेले 6 महिन्यांपासून सिडको प्रशासन व रेल्वे प्रशासनाकडे केली होती. परंतु या नावाविषयी पाठपुरावा सुरू आहे असे फलक लावण्यात आले आहेत. या विषयावर नवघर गावातील प्रकल्पग्रस्तांचे नेते रायगड भूषण पुरस्कार प्राचार्य LB Patil यांनी आपली भूमिका स्पष्ट केली आहे. ही आहेत क्षणचित्रे. Bureau report, Active Marathi News channel, Raigad विभाग संपादक रमेश थळी, उरण, रायगड. नमस्कार, Active Marathi News चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. भारत देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या शुभ हस्ते उरण तालुक्यात प्रवासी रेल्वेचा लोकार्पण सोहळा. रायगड जिल्ह्यातील उरण शहरातील उरण ते नेरूळ प्रवासी वाहतूक करणाऱ्या रेल्वेचा 12 जानेवारी 2024 रोजी लोकार्पण सोहळा भारत देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांच्या शुभ हस्ते होणार आहे. हा सोहळा प्रकल्पग्रस्तांचे कैवारी दिवंगत ज्येष्ठ नेते दिबा पाटील नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ मैदानात होणार आहे.
या सोहळ्यामुळे उरण तालुक्यातील जनतेत आनंदाचे वातावरण असेल तरी या रेल्वे स्टेशनला गावाचे नाव देण्यात यावे अशी मागणी प्रकल्पग्रस्त गावकऱ्यांनी गेले 6 महिन्यांपासून सिडको प्रशासन व रेल्वे प्रशासनाकडे केली होती. परंतु या नावाविषयी पाठपुरावा सुरू आहे असे फलक लावण्यात आले आहेत. या विषयावर नवघर गावातील प्रकल्पग्रस्तांचे नेते रायगड भूषण पुरस्कार प्राचार्य LB Patil यांनी आपली भूमिका स्पष्ट केली आहे. ही आहेत क्षणचित्रे. Bureau report, active Marathi news channel, Raigad विभाग संपादक रमेश थळी, उरण, रायगड.
Bureau report, active Marathi news, Ahmednagar.